आत्ताच मला ही बातमी कळली. खरं तर सुभाष देसाई हे शिवसेनेचे नेते आहेत, परंतु त्यांचे चिरंजीव भूषण देसाई यांचा शिवसेनेला काही हातभार नव्हता. आत्ताच मला ही बातमी कळली. खरं तर सुभाष देसाई हे शिवसेनेचे नेते आहेत, परंतु त्यांचे चिरंजीव भूषण देसाई यांचा शिवसेनेला काही हातभार नव्हता. परंतु त्यांनी गेले 7 ते 8 वर्ष सुभाष देसाई मंत्री असताना त्यांनी आपण आपल्या दृष्टीने MIDC चालवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अनेक शिवसैनिकांची कामं असताना सुद्धा कामं केली नाहीत. याच्या तक्रारी सुद्धा आम्ही त्यावेळी त्यांच्या उद्योजकांनी केलेल्या होत्या आणि त्यामुळे फक्त आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी भूषण देसाई MIDCमध्ये काही उद्योजक जे असतील त्यांचे काही त्यांच्यावर तक्रारी दाखल झाल्या असतील म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावर दबाव आला असेल आणि या दबावाला भिवून ते शिवसेना सोडण्यात असतील किंवा शिंदे गटात जाण्यात असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु अशा भूषण देसाईंनी खरं तर 8 वर्ष आपल्या वडिलांच्या मंत्रिमंडळाचा फायदा घ्यायचा आणि पक्षासाठी त्यांचा कुठलाही फायदा नाही आणि आता जायचं, अशीच प्रवृत्ती शिंदे गटात जात आहे आणि त्यामुळे अशा प्रवृत्ती गेल्या तर निश्चितपणे शिवसेनेवर कुठला फरक पडणार नाही. परंतु अशा प्रवृत्तीमुळे नेत्यांनी सुद्धा या पुढच्या काळामध्ये अशीच अधिक दक्ष राहिलं पाहिजे, अशीच माझी त्यांना विनंती राहील.
युवा सेनेचा आता पदाधिकाऱ्यांनी अटक झालेली आहे. कालचा सगळा व्हिडिओ.
नाही, आता ही साईनाथ दुर्गे युवा सेनेचं काम करतायत म्हणून त्यांना अटक झालेली आहे. खरं तर गेले कालपासून हा व्हिडिओ सुरू आहे. त्या व्हिडिओची तपासणी या ठिकाणी केली पाहिजे. त्यांचा व्हिडिओ कुठला लाईव्ह झाला या ठिकाणी आम्ही त्या व्हिडिओ जर कॉपी केला त्याचा कुठलाही आम्ही हे करत नाही, परंतु हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचला, तो खरा आहे की खोटा आहे याचं खरं तर पोलिसांनी केलं पाहिजे होतं. पहिल्यांदा मॉर्फ झाला की नाही किंवा पहिला वस्तुस्थिती व्हिडिओ कुठला आहे हा लोकांसमोर आणला पाहिजे आणि नंतर या लोकांना अटक केली पाहिजे. परंतु अटक करताना काहीतरी दबावाचं राजकारण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न ही मंडळी करत आहेत, परंतु ह्या अटक होणारच आहेत याची जाणीव अनेक लोकांना आहे. त्यामुळे अशा चौकशीला किंवा अटकेला भीक घालणार नाही त्याची मला खात्री आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.